Shriram जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 27 December. आजचे बोधवचन. आपले प्रेम प्रपंची लागले आहे, ते रामनामी लावायला पाहिजे. श्रीराम. प्रपंच करायला जे लागते तेच सगळं परमार्थासाठीही लागते. परमार्थासाठी वेगळं काही लागत नाही. सुरीने आंबा कापता येतो, त्याच सुरीने एखाद्याचा खिसाही कापता येतो. सुरी तीच, पण आंबा कापायचा की सुरी हे सुरी वापरण्याच्या विचारावर अवलंबून आहे. श्री महाराजांचे एक भक्त होते. ते सेवानिवृत्त झाले होते. ते एकदा म्हणाले की सेवानिवृत्तीनंतर मी फक्त साहेब बदलला. नोकरी करत असताना साहेब सांगेल ते काम करावे लागायचे. तो जिथे बदली करेल तिथे जावे लागायचे. कधीही कुरकुर नाही की कंटाळा नाही. निवृत्तीनंतर साहेबाच्या ठिकाणी श्रीरामाला ठेवले. श्रीराम स्मरणाने मी प्रपंच करतो. मी काय करतो हे श्रीराम पाहत आहे या भावनेने आचरण करतो. त्यामुळे देहाने कुकर्म घडतच नाही, पण कुकर्म मनानेही होत नाही. म्हणजे प्रपंचाचे प्रेम रामनामी लागले की नाही? राम सर्व साक्षी आहे, तसा तो अंतर्यामी आहे. असा भाव ठेवला तर आपले जीवन अंतर्बाह्य निर्मळ का होणार नाही? मनाचे विकार निर्मळ झाले की मन आपोआप निर्मळ होईल. मनाच्या सरोवरावर विकारांचं शेवाळ आलं आहे. ते शेवाळ सद्विचाराने दूर झाले की मनाचा तळ दिसेल आणि त्या मनात भगवंताचे प्रतिबिंब स्वच्छ उमटलेले दिसेल आणि सद्विचारांचे सात्विक चांदणे सदाचारातून जीवनात प्रकाशित होईल. मन असे निर्विकार होण्यासाठी एक प्रयोग करून पाहावा. तो विचार म्हणजे जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, ही भावना असावी. भेटलेल्या सर्व व्यक्तीमध्ये आपल्याला श्रीराम दिसला तर आपण त्याचा द्वेष करणार नाही, मत्सर करणार नाही, निंदा करणार नाही. असे आपले विकार जाण्यात आपला फायदाच आहे. निवैरहा सर्वभूतेषु असे आपोआप घडेल. उलट त्या व्यक्तीला आपण वेळप्रसंगी मदतही करू. समजा आपण प्रत्यक्ष कृती करू शकलो नाही तरी त्या व्यक्तीच्या कल्याणासाठी प्रार्थना तरी करू. प्रत्येकाचे भले व्हावे असे वाटेल. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ही उपनिषदातील वैश्विक प्रार्थना मनापासून केली तरी देहाला चिकटलेले मन विश्वात्मक होईल, विशाल होईल. हळूहळू ते मन दिव्य होईल. एक दिवस उन्मन होईल, भगवत रूप होईल. यासाठी प्रपंच सोडायची जरूर नाही. प्रपंचात राहूनच हे साधेल. प्रपंचावरचे प्रेम म्हणजे स्वार्थ आणि रामनामाचे प्रेम म्हणजे परमार्थ. प्रेम ज्याच्यावर करायचे तो मालक बदलायचा. प्रपंचाचे गुलाम होण्यापेक्षा श्रीरामचंद्राचे सेवक व्हावे, जीवनाचे सार्थक होईल. काय समर्थांची कांता कोरान्न मागे. एखादी दासी जर राणी झाली तर तिला राजवैभव भोगायला दासीपणाचे कष्ट करावे लागणार नाहीत. म्हणून प्रपंचात खुशाल रहा, पण प्रेम रामावर करा. मग रामराज्याचे वैभव भोगण्यासाठी प्रापंचिक दुःख भोगत जन्ममृत्यूच्या चक्रात फिरायला नको. म्हणून श्री महाराजांचा बोध आहे की आपले प्रेम प्रपंची लागले आहे, ते रामनामी लावायला पाहिजे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.